जर कारभारी जर व्यसनी असेल किंवा बिघडलेला असेल तर ते कुटुंब लयात जातं किंवा त्याची अधोगती होते. मात्र त्याच कुटुंबाचा कारभारी जर चांगला त्या ठिकाणी चांगला उत्तम प्रकारचा असेल, निर्व्यसनी असेल तर ते घर भरभराटीची प्रगती होते. त्याचं दोन नाव बागा त्यांनी घेतलं जातं. बाबांनी अध्यात्म सोडलेलं नाही, तर बाबा राजकारण कशासाठी आले आहेत? राजकारणामध्ये सुद्धा अध्यात्माचे धडे आपण रुजवले पाहिजेत, त्यासाठी बाबा राजकारणात आले आहेत. जनता पुढे भविष्य ठरवणार आहे ती खरं हिंदू कोण आहे, खरं हिंदुत्व कोणाकडे आहेत असं निश्चित जनता विचार करेल आणि भविष्य निश्चित आपल्याला पाहायला मिळाल्याशिवाय राहणार नाही.
नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी गेले 5-6 दिवस वेगवेगळ्या मतदारसंघातून फिरत आहे. शिर्डी, नगर, दिंडोरी आणि मी आता नाशिकमध्ये पोचलेलो आहे. नाशिकमध्ये Shantigiri maharaj निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत आणि त्यांच्या उमेदवारीने महाराष्ट्रामध्ये एक आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. त्यांचा प्रचंड मोठा फॉलोअर्स आहे आणि त्यांच्या उमेदवारीमध्ये अन्य दोन जे उमेदवार आहेत शिवसेनेचे दोन उमेदवार, त्यांचेसुद्धा धाबे दणाणलेले आहेत. आणि या पार्श्वभूमीवर मी शांतिगिरी महाराजांना भेटायला आलेलो आहे. आणि आतापर्यंत मी एवढ्या सगळ्या मतदारसंघात फिरत असताना आणि आम्हाला संधी असतानाही आम्ही कुठल्याही उमेदवाराची मुलाखत घेतलेली नाही. आम्ही सर्वसामान्य लोकांच्या मुलाखती घेतलेत. फाटक्या माणसांच्या मुलाखती घेणं हे आमचं काम आहे आणि चांगल्या उमेदवारांना आम्ही नेहमी सपोर्ट करतो. यापूर्वी आम्ही राजू शेट्टींचं कौतुक केलं होतं, तर अशा अशा लोकांना आम्ही सपोर्ट करतो आणि त्याच अनुषंगाने मी शांतिगिरी महाराजांकडे मुलाखतीसाठी आलेलो आहे. त्यांच्यासोबत मी गप्पा मारणार आहे. तर महाराज, लय भारीमध्ये आपलं स्वागत. तर मी तुम्हाला विचारू इच्छितो की राजकारण म्हणजे एक गटार झालं आहे असं समजलं जातं, चांगली लोकं राजकारणात येत नाहीत. तुम्ही तर साधू संत अध्यात्म क्षेत्रात आहात आणि तुम्हाला या क्षेत्रात का यावंसं वाटलं?
पण राजकारण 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 ही प्रथमतः आपण हे समजून घेऊया की राजकारणाचा नेमका अर्थ काय. राजकारण कशाला म्हणतात? जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना जे अपेक्षित आहेत, तर राजकारणाचा अर्थ त्यांनी सांगितला की समाजसेवा करण्याचं अत्यंत उत्कृष्ट आणि प्रभावी साधन म्हणजे बघा राजकारण आहे. राजकारण हे साध्य नाही तर साधन आहेत. आणि म्हणून आमच्या सर्व जे बाबाजी भक्त परिवार असेल, ज्यांचा जनन असेल, यांनी एक बैठकीत निर्णय घेतला आणि त्या निर्णयामध्ये या ठिकाणी एक सूर निघाला किंवा त्या ठिकाणी मुद्दा उपस्थित झाला की राजकारणात चांगली माणसं आली पाहिजेत. आणि जे काय समाजामध्ये बोललं जातं, राजकारण करणं चांगल्या माणसाचं काम नाही, राजकारण चांगल्या माणसाचं काम नाही, हा जो मुद्दा उपस्थित केला हा अत्यंत चुकीचा आहे. की म्हणून आमच्या सर्व मंडळींनी ठाम निर्धार केला आहे की राजकारण करणं हे चांगल्याच माणसाचं काम आहे, राजकारण हे चांगल्याच माणसाचं काम आहे, राजकारणात चांगली माणसं आली पाहिजे. का आली पाहिजेत?
तर आपण यथा राजा तथा प्रजा, यथा राजा तथा प्रजा, जसा राजा असेल तशी प्रजा असते. आणि म्हणून जसं आपल्या परिवाराचा, कुटुंबाचा जर कारभारी जर व्यसनी असेल किंवा बिघडलेला असेल तर ते कुटुंब लयात जातं किंवा त्याची अधोगती होते. मात्र त्याच कुटुंबाचा कारभारी जर चांगला त्या ठिकाणी चांगला उत्तम प्रकारचा असेल, निर्व्यसनी असेल तर ते घर भरभराटीची प्रगती होते, त्याचं दोन नाव बागा त्यांनी घेतलं जातं. म्हणून त्या अनुषंगाने या ठिकाणी निर्णय झाल्याप्रमाणे की आपलाही या जनता जनार्दनांनी आता हा विचार केलेला आहे की आपलासुद्धा कारभारी हा योग्य असला पाहिजेत. आणि त्यानुसार काही अटीसुद्धा उमेदवाराच्या संदर्भामध्ये त्यांनी व्यक्त करण्यात आला की उमेदवार कसा असावा. या संदर्भामध्ये उमेदवार कसा असावा, तर पहिला मुद्दा त्या ठिकाणी उपस्थित केला गेला की नेता हा स्वार्थी असावा का निस्वार्थी असावा. हा पहिला मुद्दा त्या ठिकाणी उपस्थित केल्यानंतर सर्व त्यांनी उत्तर देण्यात आलं की निस्वार्थी असावा. दुसरा मुद्दा त्या ठिकाणी घेण्यात आला की उमेदवार हा जनतेचा मालक असावा का सेवक असावा. त्याचप्रमाणे उमेदवार हा पक्षपाती असावा का निष्पक्ष असावा. त्यामुळे उमेदवार हा व्यक्तिनिष्ठ असावा का देशनिष्ठ असावा. त्याप्रमाणे उमेदवार हा शिकलेला असावा की सुसंस्कारित असावा. कारण आपण पाहतो शिकले तिथे हुकले, जगात सहज बोललं जातं, शिकले तिथे हुकले, शिकले तिथे हुकले, म्हणून नुसता शिकल्याचा उपयोग नाही, तर सुसंस्कार असं फार महत्त्वाचं आहे. त्याप्रमाणे उमेदवार हा पैसे वाटून मतदान घेणारा असावा का. त्याप्रमाणे उमेदवार हा बाटल्यावर उमेदवार हा बाटल्या वाटून मतदान घेणार असावा का, असा त्यांनी उपस्थित. आणि शेवटचा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा घेण्यात आला की उमेदवार हा समाजाला घडवणार असावा का बिघडणार असावा, अशा अटी आणि त्या शर्ती त्या ठिकाणी घेण्यात आला. आणि त्यानुसार निर्णय घेऊन बाबांना त्यांनी या सर्वचा विचार करून, सर्वांनी विचार करून बाबांना या राजकारणाच्या आखाड्यामध्ये त्यांनी उतरण्याचा त्या ठिकाणी त्यांनी उतरवलेलं आहे.
महाराज, आपण बघतोय गेल्या 1.5 वर्षामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये बरेचसे उलटे सुलटे प्रकार होत आहेत. दोन पक्ष फोडले गेले, त्यातला एक शिंदे गट जो फोडला गेला तर त्यांचे उमेदवार तुमच्यासोबत आहेत, तुमच्या मतदारसंघात आहेत. आणि हे जे 40 आमदार आणि काही खासदार जे गेले तर त्यांना मी आता एवढं तळागाळात फिरतो, तळागाळात तो शब्द रुजला आहे खोके आणि गद्दार, आणि त्यांच्या उमेदवाराच्या त्या म्हणजे तशा पद्धतीच्या उमेदवाराच्या विरोधात तुम्ही निवडणूक लढवतात. ते विद्यमान खासदार आहेत, 10 वर्ष खासदार आहेत, तुमची चांगली ओळख आहे त्यांच्याशी, तर तुम्ही त्यांना ओळख आहेत म्हणण्यापेक्षा तुम्ही त्यांना ओळखून आहात, तर त्यांच्याविषयी काय सांगाल?
तर आमच्या भक्त परिवाराने एक नारा दिला, नारा लढा राष्ट्रहिताचा, संकल्प शुद्ध राजकारणाचा, की आमची जी लढाई ही विचारांची लढाई, ही जी लढाई केली जाते ही कोणाच्या विरोधामध्ये ही लढाई आम्ही लढवत नाहीत.
किंवा ही जी आमची लढाई ही कोणाचा आमचा शत्रुवैरी म्हणून नाही, त्याप्रमाणे ही लढाई कोणाच्या वैयक्तिक स्वार्थासाठी नाही, तर लढा राष्ट्रहिताचा आणि संकल्प शुद्ध राजकारणाचा, म्हणजे देशाच्या हितासाठी आम्ही या ठिकाणी लढाई करीत आहोत किंवा या समाजा या राजकारणाच्या आखाड्यात उतरलेलो आहोत. आणि हेतू काय त्याचा महत्त्वाचा मुद्दा की संकल्प शुद्ध राजकारणाचा. या ठिकाणी जसं हे सर्व मंडळी आपण पाहत आहोत, आमचा भक्त परिवार असेल किंवा जनता जन असेल, कोणत्याही त्या ठिकाणी त्यांना आम्ही दाखवलं जात नाही, कोणता त्यांना पैसे दिले, गाड्या झाल्या नाही, डिझेल काहीच व्यवस्था केली जात नाही. तर सर्व आपापल्या बघा आपापल्या स्वयंस्फूर्तीने स्वयंप्रेरणेने एक देशभक्ती आपल्याला घडावी, भारतात आपल्याला आशीर्वाद मिळाला, साधू संत आपला आशीर्वाद मिळाला म्हणून सर्व मंडळी या ठिकाणी कामाला लागलेली आहेत.
महाराज, तुम्ही बोललात की तुम्ही कुणाला काय आमिष दाखवत नाही, काय नाही. प्रचारामध्ये जे कार्यकर्ते येतात तर त्यांना म्हणजे कुणाला दारू द्यावी लागते, कुणाला पैसे द्यावे लागते, मग ते येतात. मतदारांना आता तर ते सभेला जरी आणायचं झालं तरी त्यांना 500 रुपये द्यावे लागतात, मग ते सभेला गर्दी जमवली जाते. मतदानाला आता आपण बारामतीसारख्या मतदारसंघात बघितलं 5-5 5,500 रुपये वाटले गेल्याची चर्चा आहे, आपण काय बघायला गेलो नाही. आणि हे सगळं ह्या मतदारसंघात सुद्धा ते होतच असेल. मग अशा प्रवृत्तीच्या विरोधात तुम्ही उभे राहतात, मग तुमच्या प्रचाराला माणसं कशी येते, मग तुम्ही मतदान कशी काय काढणार?
तर आमचे गुरुदेव जनार्दन स्वामी यांनी आम्हाला अशा प्रकारे घडवलेलं आहे की निष्काम कर्मयोग, तुम्ही काम करीत राहा, कोणत्या फळाची अपेक्षा करू नका. या अनुषंगाने निष्पाक आमची मंडळी कामाला लागते. आणि गीता म्हणते जैसा कर्म करेगा वैसा फल देगा भगवान, त्या कर्माचं फळ बघा निश्चित मिळत असतं. त्याप्रमाणे आता आमची मंडळी ज्यावेळेला प्रचाराला जाते त्या एकसुद्धा दुसरा एक नारा दिला जातो, आम्ही नाही रोजाचे, आम्ही फक्त बाबांचे. ही या ठिकाणी या आपण तर मताचा पहिला समजून घेणार आहात. अशा रीतीने मग काही सर्व मंडळी देशभक्तीचं काम करीत आहेत. आणि वेळ कोणता विचारला आहे, आता लढायचं आणि जिंकायचं.
महाराज, आपला जो मतदारसंघ आहे इथं अनेक मंदिर आहेत, कुंभमेळा भरतो आणि ह्या अशा या चांगल्या पवित्र भूमीमध्ये वाईन कॅपिटल म्हणून नवीन नाव मिळायला लागलं आहे. आता तर ड्रग्स लोक सापडतात आणि ड्रग्स म्हणजे त्या व्यक्तीचं एकदा त्याला व्यसन लागले की तो बरबादच होऊन जातो. तर हे सगळं कसं तुम्ही दूर कराल?
बघा, आमच्या दृष्टीने अत्यंत हा कलंक या भूमीला कलंक लागण्याचा मुद्दा आहे आणि आम्हाला अत्यंत दुःख आणि क्लेशदायक आहेत. आणि म्हणून त्यासाठी की जसं आम्ही गावागावामध्ये प्रचाराला गेल्यानंतर तिथं आम्ही दोनच प्रश्न विचारले शक्यतो तिथल्या जनता जनार्दन किंवा गावकऱ्यांना. पहिला प्रश्न त्यांना आम्ही विचारला, तुम्हाला पैसे पाहिजे का विकास पाहिजेत, असा प्रश्न पहिला त्यांना देण्यात आला. आणि दुसरा प्रश्न की ज्या महिला त्या ठिकाणी बसल्या त्या महिलांना विचारण्यात आलं की तुम्हाला दारू वाटणारा, दारूच्या बाटल्या वाटणारा उमेदवार पाहिजे की दारूच्या बाटल्या बंद करणारा उमेदवार पाहिजेत. या मुद्द्यावर बघा त्यांनी या ठिकाणी आमचा मुद्दा त्यांनी त्यांच्या लक्षात आला आणि त्यांनी या ठिकाणी ठरवलं की आपण या ठिकाणी योग्य निर्णय घेतला पाहिजेत. आणि त्या दृष्टिकोनाने हा प्रचार चालून संपूर्ण जनता जनार्दन बघा आमच्याबरोबर या ठिकाणी आलेली आहेत.
महाराज, ह्या देशामध्ये अध्यात्म क्षेत्रातला जर तुम्ही खासदार झाला तर देशातला एक अध्यात्म क्षेत्रातला एक खासदार होईल. यापूर्वी झालेले आहेत काही, पण राजकारणामध्ये अध्यात्म क्षेत्रातला व्यक्ती येऊन तो काहीतरी विकास करेल, तर त्या तुम्ही राजकारणाशी अध्यात्माची जोड घालून कसा मतदारसंघाचा विकास करेल, तुमचं विजन काय आहे?
तर मग आपल्याला उदाहरण आहे भारतामध्येच आपले उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथजी.
योगी आदित्यनाथ
त्यामुळे त्यांचं उदाहरण समोर जर गेलं जास्त बोलायची आवश्यकता नाही. त्याप्रमाणे बाबांनीसुद्धा बाबांना ज्यावेळेला प्रश्न विचारला जातो की म्हणे महाराज तुम्हाला राजकारण येण्याचं कारण काय अध्यात्म सोडून, तर बाबांनी त्यांना एक उत्तर देण्यात आलं की बाबांनी अध्यात्म सोडलेलं नाही, तर बाबा राजकारण कशासाठी आलेत, राजकारणामध्ये सुद्धा अध्यात्माचे धडे आपण रुजवले पाहिजेत, त्यासाठी बाबा राजकारणात आले आहेत. काही नाही दुसरा प्रश्न असा विचारला का म्हणे महाराज तुम्ही आता राजकारणात आले, तुम्हाला खोटं बोलावं लागणार, चोरी करावं लागणार, तुम्हाला दुसरं फसावं लागणार. त्यांना एकच बघा उत्तर दिलं, आमच्या गुरूंनी आम्हाला जे काही शिक्षण दिले, जे संस्कार दिलेत, हे बिघडायचे संस्कार आम्हाला दिले नाहीत. त्यांनी आम्हाला एक मुद्दा सांगितला आहे, निष्काम करून तर पहिला मुद्दा सांगितला. त्या दुसरा मुद्दा त्यांनी सांगितला की परधन, परअन्न, परअन्न आणि परस्त्री याच्यापासून बघा दूर राहावं असं त्यांनी मुद्दा सांगितला. आणि म्हणून या ठिकाणी हा संस्कार जर उरलेला आहे की दुसऱ्याचं कुठं घ्यायचं तर कष्ट करून घ्यायचं, परिश्रम करून जे घ्यायचं, जसं तुकाराम म्हणतात जोडून या धन उत्तम व्यवहार आहे, त्याप्रमाणे बघा धन कोणाचं घ्यावं, फुकट धन कधीच घेता कामा नयेत. आणि त्या दृष्टिकोनातून आमच्या सर्व मंडळींनी हे संस्कार झाल्यामुळे ते कोणत्याही याला बळी, कोणत्याही आमिषाला बळी पडत नाही. आणि मग पुन्हा पुन्हा त्यांनी जोर देऊन समाजाला सर्व सांगतात आहे आता आम्ही सर्वजण लढणार आणि जिंकणारसुद्धा.
महाराज, श्रीराम मंदिराचा मुद्दा आहे. श्रीराम मंदिर बांधलं गेलं, काही जण मोदींचं कौतुक करतात, पण काही जण म्हणतात की श्रीराम मंदिर हे सर्वोच्च न्यायालयाच्या निकालामुळं बांधलं गेलं, लोकांनी वर्गणी देऊन बांधलं गेलेलं आहे आणि त्याचं श्रेय मोदीजींनी घेतलं नाही पाहिजे. शंकराचार्यांनी मोदींवर टीका केली, ते बोलले की तुम्ही चुकीचा मुहूर्त निवडला गेला, तिथल्या जुन्या पुराण्या मूर्ती होत्या, औरंगजेबाने जेवढ्या तोडल्या नाहीत तेवढ्या मोदींनी तोडल्या, असं शंकराचार्यांचं म्हणणं आहे. तर तुम्ही कसं बघता याकडे? तुम्ही कारण तुम्ही अध्यात्म क्षेत्रातले आहात, तुम्ही जे बोलाल ते लोकांना ते पटू शकतं.
तर त्या संदर्भामध्ये बाबांचा असा मत आहे, जर आपण इतिहास जर बघितला उत्तर प्रदेशाचा किंवा त्या अयोध्येभूमीचा, जन्मभूमीचा, तर आमच्या जे रामभक्त होते त्यांनी मंदिर म्हणून आंदोलन केले, अनेक प्रकारचे बघा त्या ठिकाणी त्यांनी विषय केले त्या राम मंदिरामध्ये व्हा म्हणून. मात्र आपण त्या इतिहासाची जर आपण पानं जर उलटली तर आपल्या लक्षात येईल की आजकालच्या मागच्या त्या राजकारण्यांनी सत्तेवर असताना त्यांनी आमच्या रामभक्तांना गोळ्या घालून मारण्यात आलेले, अनेक प्रकारे बघा त्यांचा छळ करण्यात आला, त्यांना त्रास देण्यात तुरुंगात टाकण्यात आलं. हा जर इतिहास जर बघितला की या मागील सरकारचा, मात्र या सरकार जर आपण विचार जर केला की या सरकारने जे राम मंदिर बांधलं, एक बाबांनाच असं वाटतं की जगात नाही, नुसतं भारतात नाही, जगात एक आदर्श म्हणावं लागेल की आतापर्यंत राम मंदिर बांधण्यासाठी जे काही प्रकार घडले ते अत्यंत लांछनास्पद आहे, भारताच्या दृष्टिकोनातून कलंकित आहेत. मात्र यांनी कोणत्याही प्रकारचं बलिदान न होऊ देता, कोणत्या प्रकारचं रक्त न सांडता, अत्यंत शांततेच्या मार्गाने कायद्याच्या चौकटीत बसून त्या ठिकाणी बघा त्याची निकाल लावून घेतला आणि त्या मंदिराची उभारणी करण्यात आलेली आहे. आणि म्हणून खरोखरच जर चांगली आपले हिंदुत्व विचारायचे, कसं हिंदुत्व म्हणजे चांगले विचारायचे जर माणसं असले तर काय होऊ शकते. ज्वलंत उदाहरण मग आपल्या राम मंदिराचं आहे.
महाराज, भाजपचे मंडळी असं प्रचार करतायत की उमेदवार कोण आहे त्याच्याकडे बघू नका, तुम्ही मोदींकडे बघा आणि मतदान करा, आपल्याला मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवायचं आहे. परंतु मग इथल्या नाशिकच्या मतदारांनी काय करायचं? म्हणजे इथल्या उमेदवारांकडे न बघता, त्याचं चांगल्या वाईट गोष्टी न बघता मोदींकडे बघून गोडसेंना मतदान करायचं का, असा प्रश्न निर्माण होऊ शकतो त्या भाजपच्या नेत्यांच्या म्हणण्यानुसार. तर तुम्ही त्यावर काय बोलाल?
तर बघा, आम्ही या ठिकाणी प्रथमतः ह्या नाशिक लोकसभा मतदारसंघाचा विचार केलेला आहे आणि ह्या लोकसभा मतदारांचा विचार केला असताना आम्हाला या ठिकाणी समस्या असेल, अडचण असेल, ज्या व्यथा अशा पाहायला मिळाल्या त्यासाठी आमची ही काय आहेत ही निवडणूक किंवा ती ही उमेदवारी या स्थानिकसाठी आहेत. आणि आम्ही हिंदुत्व आहोत आणि हिंदुत्व आमच्यामध्ये असल्यामुळे आमचे समविचारी जे माणसं आमचे जे समविचार असतील त्याच्याबरोबर आम्ही जाणार आहोत. पण मूळ मुद्दा आमचा काय, ही जे आमचे मतदारसंघ आहेत या मतदारसाठी कामं करणं, इथल्या समस्याची अडचण या सोडवणं हा पहिला आमचा पहिला अजेंडा की आपलं प्राधान्य राहणार आहे. दुसरा मग आम्ही दुसरा मुद्दा पुढचा करणार आहोत की आम्हाला कोणाबरोबर जायचं. आम्ही त्याचा ठरवले की जे आमचे समविचारी असतील त्यांच्याबरोबर आम्ही जाणार आहोत. त्यामुळे आम्हाला कोणाचा वैयक्तिक नाव घ्यायचे आवश्यक म्हणजे मुद्दाच उपस्थित होत नाही.
महाराज, तुम्ही खासदार झाला तर तुम्ही आपल्या हिंदू धर्मातले जे काही चांगल्या रूढी परंपरा आहेत तर त्या चांगल्या गोष्टी घेऊन तुमच्या मतदारसंघाचा विकास करणार की संविधानानुसार विकास करणार?
मग आम्ही दोन्हीची सांगड घालणार बरं का. जसं व्यसनमुक्ती हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. आपण आताच बोलले की इथं ड्रग्स असेल, दारूचे कारखाने असतील, यामुळे काय बघा या नाशिकचं चित्र बदलले दिसतं की. आणि म्हणून या संदर्भात आम्हीसुद्धा म्हणजे ठाम ठाम विचारच केला आहे की भविष्यामध्ये आपल्याला या ठिकाणी हे ड्रगसुद्धा आपल्याला ड्रगसुद्धा पाहायला मिळणार नाही आणि दारूबंदी निश्चित करण्याचा आम्ही प्रयत्न या ठिकाणी करणार आहोत.
महाराज, या ठिकाणी तुम्ही छगन भुजबळांनाही भेटला होता, परंतु ते तर 2.5 वर्ष जेलमध्ये जाऊन आलेले आहेत. तर तशा लोकांना भेटणं म्हणजे कशा कारणासाठी तुम्ही भेटला होता?
तर मग आम्ही नाशिक मतदारसंघ उमेदवार आहोत आणि उमेदवाराचं कर्तव्यच असतं जे मतदाते असतील त्यांना भेटायचं आणि म्हणून ते आमचे मतदार आहेत म्हणून आम्ही त्यांना भेटलो. त्यामुळे दुसरा अर्थ करणे चुकीचं आहे बाबांना वाटतं.
महाराज, तुम्हाला एकनाथ शिंदेंचेही फोन आले होते, तर ते कशासाठी फोन आले होते? आणि एकनाथ शिंदेंचाच मी मुद्दा विचारतो की ते हिंदुत्वासाठी तिकडे गेले, परंतु ज्या पद्धतीने त्यांनी पक्ष फोडला, बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष फोडला, गुवाहाटीला गेले. आणि दुसरी गोष्ट, पत्रकार म्हणून आम्ही बघतो की मंत्रालयामध्ये ते आल्यानंतर सत्तेत त्यांनी भ्रष्टाचार प्रचंड केलेला आहे. म्हणजे ते सगळे गुजरात्यांनाच कामं देतात, मराठी उद्योजकांना देत नाहीत. तर अशा अनेक गोष्टी आहेत, ते मुद्दा वेगळा आहे, परंतु एकनाथ शिंदे आणि त्यांचे उमेदवार इथले मतदारसंघातले, तर या मुद्द्याकडे तुम्ही कसं बघाल, त्या अनुषंगाने माझी विनंती आहे.
तर आम्ही बघा मुख्यमंत्र्याविषयी आमच्या त्यांच्या ते काय करतात काय त्यांच्याशी आम्हाला घेण्याची गरज नाही. आम्ही या ठिकाणी ठरवलं की कट्टर आपण म्हणतो हिंदुत्व बघा, बाकीच्यांनी फक्त झेंडा घेतला असेल मात्र आमच्या डोक्यापासून तर पायापर्यंत भगू आहेत की नाही, म्हणून जनता पुढे भविष्य ठरवणार आहे ती खरं हिंदू कोण आहे, खरं हिंदुत्व कोणाकडे आहेत असं निश्चित जनता विचार करेल आणि भविष्यात निश्चित आपल्याला पाहायला मिळाल्याशिवाय राहणार नाही.
मी शेवटचे दोन प्रश्न विचारणार आहे. त्यातला पहिला प्रश्न विचारतो की मी असं एक कल्पना करतोय की तुम्ही खासदार झालेले आहात आणि तुम्ही एखाद्या विकासाचं काम घेऊन गेलेलं आहेत मंत्रालयामध्ये, तुम्ही पत्र दिलं, तर ते मंत्रालयामध्ये सिस्टीम अशी असते की कुठलंही काम काढताना कंत्राटदाराचा वाटा किती, त्या अधिकाऱ्याचं टक्केवारी किती, जो खासदार येणार असतो त्याची टक्केवारी किती, आणि मग सगळा तो अर्धा पैसा त्या भ्रष्टाचारातच जातो. इवन तो सगळं काम तुमचं मंजूर झाल्यानंतर जो क्लर्क असतो त्यालाही थोडेफार पैसे द्यावे लागतात. तर हे ज्यावेळी तुम्हाला पदोपदी जाणवेल किंवा कदाचित तुम्हाला बघून घाबरतील, पण हे तुम्हाला जाणवेल, तर अशा ह्याच्यात तुम्ही कसं काम कराल? म्हणजे मी ते बघतो, तुम्हाला कल्पना करतोय मी.
तर बघा त्या संदर्भामध्ये काय आमचा नाराज आहे की लढा राष्ट्रहिताचा, संकल्प शुद्ध राजकारणाचा, की आम्ही यासाठी ज्या राजकारणात आलेलो की अध्यात्माचे धडे की सत्य काय असतं, असत्याचा काय परिणाम असतो, आहे की नाही? चोरीचं काय फळं बघावं लागतात की नाही? चोरी नाही केलं तर काय त्याला आपलं फळ मिळतं, दुसऱ्या फसवलं तर त्याचं काय बघा प्रायश्चित्त बघावं लागतं, आणि जर आपण फसवलं अशा रीतीने बघा थोडक्यात पाप पुण्य आणि प्रत्येकाला कळतं. म्हणून आम्ही त्यांच्या रुजवणार आहोत की ही जी मंडळी आहेत, जो टक्केवारीचा मुद्दा आपण मांडला त्यामध्ये मग बाबा असं त्यांच्या रुजवणार आहेत, त्यांच्यामध्ये अशी एक परत विचारधारणा निर्माण होईल, नाही आपण जे करतो ते पातक करतो, जनता जनार्दनच आपण ते पैसा स्वतःसाठी घेतो आहोत, ही अत्यंत चुकीचं आहेत, ही भारत मातेचा आपल्याला एक शाप लागत आहे. अशा अनेक माध्यमातून बघा ते विचार करतील आणि निश्चित बघा ते बाबांच्या विचाराला मान्यता देतील. आणि जी बाबांची अपेक्षा आहे की टक्के न घेता जर आपण काम केलं तर काम ते उत्तम प्रतीचं होईल आणि समाजसेवेवर सर्व जनतांचा आपला आशीर्वाद मिळेल.
तुम्ही फार मोठी गोष्ट सांगितली की तुम्हाला ज्यावेळी अनुभव येईल ह्या माणसाला टक्केवारी द्यावी लागणार आहे, तर तुम्ही त्याला समजून सांगाल की बाबा हे पाप आहे आणि हे भारत मातेचं आपण नुकसान करतोय. मग आपण आशा करूया की त्याला पटेल ते. आता शेवटचा प्रश्न मी विचारतो की तुमच्या स्वप्नातलं नाशिक मतदारसंघ कसा असेल?
तर बाबांनी आतापर्यंत एकाच वाक्यात सांगायचं, आतापर्यंत अनेक खासदार या भूमीला लाभले, मात्र भविष्यामध्ये असा बाबांनी विचार केला की आतापर्यंत जे काही केलं नसेल किंवा जे झालं असेल ते सर्व सोडून निश्चित बघा या भविष्यातला हे नाशिक मतदार वेगळाच आकडा वेगळाच पाहायला मिळेल, हे आम्ही निश्चित सांगू शकतो. आणि त्याप्रमाणे आम्ही एक वचन करून देऊ शकतो की तुकाराम म्हणतात तुका म्हणे वगैरे जे जे होईल ते ते पहा.
धन्यवाद महाराज, तुमचं प्रचाराचं फार बिझी शेड्यूल आहे, 5-6 दिवसावर इलेक्शन राहिलेलं आहे आणि या बिझी शेड्यूलमधून तुम्ही आम्हाला बराच मोठा वेळ दिला आणि मी आशा करतो की तुमच्यासारखी चांगली माणसं या राजकारणात येतील, यशस्वी होतील आणि या मतदारसंघाचं आणि मतदारसंघाच्या माध्यमातून देशाचं काहीतरी कल्याण करतील. धन्यवाद, मी तुम्हाला शुभेच्छा देतो.
या रम्याला तुम्हाला बदलून पाहायला मिळेल आता. <laughs> आणि बाबाला वाटलं की लई भारी आपण सर्वजण लई भारी लई भारी म्हणजे आपण भारी प्रश्नसुद्धा लई भारी केले आणि आम्हालाही जे काही आमच्या गुरुदेवानी च्या आशीर्वादाने या ठिकाणी जनजनाच्या आशीर्वादाने जे काही आम्हाला बुद्धी किंवा विचार सुटले ते आम्ही या ठिकाणी आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला आहे. आपण म्हणतो ना जे चांगलं असेल ते आपण घ्यावं, जे आपलं चुकीचं असेल ते आमच्या मनापदरात टाकावं. जय बाबाजी, जय भारत.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.